श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
हाय, नमस्कार सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळेजण? मस्त आणि मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर आज सातवा दिवस आहे पारायणाचा आणि मस्त अशी मी आज साडी वेअर केलेली आहे. आ आजच म्हणजे मी रोजच साडी घालून जाते, कारण केंद्रामध्ये तसं रूल आहे, सगळ्यांनी साड्या वगैरे घालून यायचं, कपाळाला कुंकू लावायचं, टिकली लावायची नाही. तर तशा पद्धतीने मी सगळे रूल फॉलो केले आणि आज आहे सातवा दिवस. आज आणि दत्त जयंती पण आहे. तर सगळ्यांना तुम्हाला दत्त जयंतीच्या खूप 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 शुभेच्छा. दत्त महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सगळ्यांच्या खूप तुमच्या सगळ्यांच्या काही इच्छा असेल त्या लवकरात लवकर पूर्ण करतील आणि तुम्ही पण श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करा. तुमचे काही प्रश्न असतील ते नक्की सुटतील. तर मग आता सातवा दिवस आहे, म्हटलं चला सात दिवस झाले तुम्हाला काही केंद्रामधला ब्लॉग दाखवला नाही, तर चला म्हटलं आज दत्त जयंतीनिमित्त तुम्हाला केंद्रातील ब्लॉग दाखवावं. आम्ही कशा पद्धतीने पारायण करायला बसलो होतो, कशा पद्धतीने से केंद्रामध्ये सेवा चालू आहे, ह्या सगळ्या तुम्हाला या व्हिडिओमधून बघायला मिळणार आहे. तर आता वाजले सकाळचे सात आणि मग मला जायचे साडेसातला केंद्रामध्ये. तर मी तर मी तर तयार झालेली आहे. आठला आरती असते. आठची आरती झाल्यानंतर लगेच केंद्रामध्ये वाचनाला चालू होतं. तर चला आता जाऊया केंद्रामध्ये, कशा पद्धतीने काय आहे सगळं ते तुम्हाला या व्हिडिओमधून बघायला मिळणार आहे. तर चला ब्लॉग शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि कमेंट करा श्री स्वामी समर्थ सगळ्यांनी. तर चला जाऊया केंद्रामध्ये.
चला बघा किती सुंदर असं केंद्रामध्ये सजावट केलेली आहे, माळा लावलेल्या आहे, लायटिंग वगैरे सगळं सोडलेले आहे. तर सकाळचं वातावरण आहे खूप सुंदर असे. सगळ्या अगोदर ताई आलेल्या होत्या, चार पाच ताईंनी रांगोळी वगैरे काढून स्वच्छ पुसून वगैरे घेतलं होतं. आणि इथं मस्तपैकी होम पेटलेला होता. होम तर पेटत पेटलेलाच आहे सात दिवस. तर बघा इथं सगळ्यांची आठची आरती चालू होणार आहे. स्वामी समर्थ महाराजांना धूप दीप नैवेद्य दाखवत आहे. तर बघा किती सुंदर वातावरण आहे, किती खूप शांत वातावरण, एकदम सायलेंट असतं केंद्रामध्ये गेल्यानंतर. तर अशा पद्धतीने इकडं जे चौरंग ठेवलेले आहे तिकडं आहे महिला सेवेकरी आणि डाव्या ज्या हाताला आहे ते पुरुष आहे सेवेकरी. तर बघा जवळून तुम्हाला केंद्रातील स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन करून घेत देते.
माझं ग्रंथ वाचन पूर्ण झालं आणि मग मी घरी आले. प्रांजलला आणि प्रांजलच्या पप्पांना घ्यायला म्हटलं यांना दोघांना आता दत्त महाराजांचा जो जन्मवेळ आहे साडेबाराला, त्यावेळेला आपण परत केंद्रामध्ये जायचं होतं. तर इथं रोडला पण आमच्या एक दत्त महाराजांचं मंदिर आहे, तर तिथलं पण खूप छान सेलिब्रेशन चालू होतं. त्यानंतर आम्ही यांना प्रांजलच्या पप्पांना आणि प्रांजलला घेऊन येऊपर्यंत सगळे डेकोरेशन परत केलेलं होतं. फुलांचं डेकोरेशन सकाळी नव्हतं. त्यानंतर हे पाळणा वगैरे लावला आणि आम्हाला चौथा अध्याय परत वाचायचा होता. दत्त महाराजांच्या जन्मेचा जन्माचा जो वेळ आहे त्या वेळेच्या वेळेस चौथा अध्यायामध्ये गुरुचरित्र पारायणाचा चौथा अध्यायामध्ये दत्त महाराजांचा जन्माचा उल्लेख झालेला आहे. तर तो चौथा. हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आता मी केंद्रातून आली आहे. सकाळी मला मी केंद्रातलं शूट घेतलेलं आहे. तर तिथं पारायणाचा सांगता होती. सात दिवस कंप्लीट झाले, आठव्या दिवशी पारायणाची सांगता असते. तर आज सांगता होती आणि काल संध्याकाळी माझं काही जाणं नाही झालं, महाप्रसाद होता काल आणि आज पण प्रसाद होता सगळ्यांसाठी, जे पारायणाला बसले त्यांच्यासाठी प्रसाद होता. तर खूप छान वाटलं. सात ते आठ दिवसाचा प्रवास पारायणाचा खूप भारी वाटलं. आणि स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये गेल्यानंतर बाकी सगळ्या गोष्टी माणूस विसरून जातं आणि सगळ्या चिंता दुःख काय असेल सगळं विसरून जातं. आणि एकदम तिथं गेला का मन असं एकदम प्रसन्न होतं, कसलाच विचार येत नाही, काहीच येत नाही. आठ दिवस रुटीन चालू होतं, मस्त उठायचं, स्वयंपाक करायचा, केंद्रात जायचं, केंद्रातून यायचं, बरा बाकी घरातली कामं करायची, आरती करायची, हेच सगळं दिवसभराचं रुटीन चालू होतं. त्यामुळे माझे ब्लॉग पण कंटिन्यू होऊ शकले नाही. पण आता इथून पुढे मी ब्लॉग कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करीन. आणि आता घरातली कामं बाकी आहे. तर प्रसाद पण होता सांगतेचा आणि काल पण महाप्रसाद होता. तर काल काय जाणं झालं नाही. आम्ही नंतर दत्त जयंती सेलिब्रेट करून आले, मग संध्याकाळच्या आरतीला काही गेले नाही, कारण की मला थोडंसं केंद्र लांब पडतं. तर आता घरात आलेली आहे. कालचा आणि आजचा ब्लॉग दोन्ही एकत्र येणार आहे. तर चला, कालची पण दत्त जयंती कशा पद्धतीने साजरी झाली आणि आजची आठव्या दिवसाची गुरुचरित्र पारायणाची सांगता कशी झाली या ब्लॉगमधून नक्की बघा. बघा, मी सकाळी केंद्रात गेले, त्याच्यानंतर मस्त आरती झाली, साडेदहाची आरती झाली, महानैवेद्य आरती झाली आणि खूप साऱ्या प्रकारचा नैवेद्य होता स्वामी महाराजांना. प्रत्येक स्वीट्स, पोळी, चपाती, भाजी, गुलाबजाम, दोन प्रकारच्या भाज्या, बऱ्याच प्रकारच्या भाज्या होत्या. ज्याला जसं जमेन त्याने तसा नैवेद्य घरून आणला होता. सगळ्यांना वाटून दिला होता, तुम्ही हे आणा, तुम्ही ते आणा. तर सगळ्यांनी प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने खूप छान असा नैवेद्य आणलेला होता. तर मस्त असे सात ताटं केले, सात ताटांमध्ये सगळ्या देवांना नैवेद्य दाखवला आणि अशा प्रकारे आमचा सांग सांगतेचा दिवस आज खूप छान पद्धतीने पार पडत होता. तर तिकडं जे जेंट्स लोक आहेत ते औदुंबराच्या झाडाला जे आहे ते प्रदक्षिणा घालता आहे. अकरा अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे सगळ्यांना. तर लेडीज लोक पण करणार होते प्रदक्षिणा. आधी जेंट्स लोक थोडेच होते, त्यामुळे जेंट्स लोक पहिल्यांदा घेतलं आणि मग प्रदक्षिणा चालू होत्या. सगळ्यांचं आपलं दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं नाम मंत्राचा जप चालू होता. प्रांजलचं पण मध्ये मध्ये चालू होतं. प्रत्येक आपलं फोटोशूट घेत होते मोबाईलने, कॅमेऱ्याने, आपलं प्रत्येकाचं चालू होतं आपल्या आपल्या परीने. त्यानंतर जे चालू झालं ते झालं लेडीज लोकांचं चालू झालं. लेडीज जास्त असल्यामुळे दहा दहा पंधरा पंधरा जणी, कारण की तिथं झा औदुंबराचं जे झाड आहे आपलं ते पण छोटंसं होतं, त्यामुळे जास्त काही प्रदक्षिणा जास्त मुली बायकांना घालण्यात येत नव्हत्या. तर अशा प्रकार त्याच्यानंतर मग आम्ही उठलो. हे शूट हे जो व्हिडिओ आहे हा दुसरा दादांनी घेतला होता, त्यामुळे बघा इथं मीच मला दिसत नाही आहे कुठे आहे, कारण की बायका खूप साऱ्या होत्या. तर मस्त अशा प्रदक्षिणा चालू झाल्या सगळ्यांच्या. तर खूप भारी वाटत होतं आणि खूप छान मस्त वाटत होतं. सगळ्यांनी मस्त आपलं गुरुचरित्राचं जे ग्रंथ आहे सगळ्यांनी डोक्यावरती घेतला. कोणी पावली घेत होतं, कोणी आपल्या आपल्या पद्धतीने पायाने पावली घ्यायचा प्रयत्न करत होते. तर जागा अभावी एवढं काही जमलं नाही व्यवस्थित घ्यायला. तर बऱ्यापैकी छान असा कार्यक्रम आजचा आमचा पार पडलेला आहे. तुम्हाला कसं वाटलं आज आमचा कार्यक्रम? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल तर लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला तसं सबस्क्राईब करा.
सगळ्यांना बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ.
बाय बाय. समर्थ.